नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर. आता देशामध्ये सगळीकडं लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील प्रत्येक जे उमेदवार आहेत महाविकास आघाडी महायुतीचे हे प्रचार करत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर जे घटक पक्षातील नेते असतील, BJPचे नेते असतील किंवा इतर जे महायुतीतले पक्ष आहेत त्यांना या पार्श्वभूमीवर काय वाटतं याचा आपण अंदाज घेतो आहे. आता माझ्याबरोबर आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आणि BJPचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुधीर अण्णा पाटील आहेत. अण्णा, मला सांगा, काय चाललं आहे महायुतीमध्ये?
महायुतीमध्ये आता तीन घटक पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक लढवत आहे. ॲक्च्युली इथं गेल्या 5 वर्षामध्ये BJPनं एक अतिशय मोठी यंत्रणा तयार केलेली होती. बूथ यंत्रणा असेल, शक्ती केंद्र प्रमुख असतील, बाकीच्या कार्यकारिणी असतील, या सगळ्या यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने उभा केल्या होत्या. परंतु आता महायुतीच्या माध्यमातून हे तिन्ही पक्ष एकत्र असल्यामुळं जरी राष्ट्रवादीचा उमेदवार दिला असला तरीसुद्धा याचा फायदा या उमेदवाराला यावेळेस होणार आहे. परंतु खरं तर सांगायचं झालं तर लोकसभा ह्या ज्या निवडणुका असतात ह्या निवडणुका राष्ट्रीय पातळीवर केलेलं काम किंवा राष्ट्रीय पातळीवर होणारं काम याला गृहीत धरून ह्या निवडणुका लागतात. इथं स्थानिक पातळीवर काय काम झालं किंवा स्थानिक पातळीवर त्या संदर्भात काय झालं का, राष्ट्रीय पातळीवरून स्थानिक पातळीवर झालेलं काम हे सुद्धा गृहीत धरलं जातं आहे. त्याच्यामुळे लोकसभे निवडणुकाच्या जर संदर्भ घ्यायचा झाला तर याच्यामध्ये स्थानिक खासदारानं किंवा एखाद्या स्थानिक नवीन खासदारानं काय काम केले ह्याच्याकडे जनता जास्त बघत नाही. ह्याच्यामध्ये आदरणीय नरेंद्र मोदींनी जे केलेलं काम आहे गेल्या 5 वर्षामध्ये, मग ते राष्ट्रीय महामार्ग असतील, रेल्वेचे असतील, हे जे काम आहे ह्या कामाला गृहीत धरून लोक मतदान करत असतात किंवा त्या पार्टीला मतदान करतात. आता महायुतीमध्ये राष्ट्रवादीचं घड्याळ आम्हाला मिळालं जरी असलं तर महायुतीत असल्यामुळं याचा फायदा त्यांना मिळणार आहे. आणि महायुतीमध्ये जवळजवळ 5 ते 6 आमदार, भाजपचे 2, तुमचे धनुष्यबाणाचे 2 असे आमदार असल्यामुळं त्यांचाही प्रभाव येणाऱ्या 4 महिन्यामध्येच विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या 4 महिन्यामध्ये त्यांना आपण ही त्यांची रिहर्सल आहे विधानसभेच्या आमदाराची. त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ते 4 आमदार त्यांना त्यांची ताकद दाखवावी लागणार आहे आणि त्याच्यामुळं तशी या महायुतीला ही निवडणूक मला अवघड वाटत नाही. परंतु 2-4 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा. एक तर OBCचा मुद्दा आहे. OBCचं मतदान भाजपलाच मिळणार आहे. दुसरा मुद्दा याच्या विरोधातला म्हणजे जरांगे पाटलाचा मराठवाड्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा फार प्रचंड प्रमाणात गेल्या जवळजवळ वर्षभरापासून गाजतो आहे आणि त्याच्यामुळं जी काही मराठा युवा पिढी आहे ती युवा पिढी मात्र की भाजपचा किंवा भाजपच्या सोबत असलेल्या उमेदवाराला मतदान करायचं नाही असं गावामध्ये चर्चा करतो आहे, भाजपच्या विरोधात आहे आणि त्याच्यामुळं काहीसा परिणाम आमच्यावर होणार आहे.
भाजपच्या विरोधात आहे.
परंतु त्या संदर्भात आम्ही घड्याळाचं उमेदवार असल्यामुळं भाजप आणि घड्याळ हे थोडं त्याच्यामध्ये हे दिसतंय, युती जरी असलं तरी दिसतंय, त्यामुळं त्याचासुद्धा परिणाम इथे या आमच्या मतदारसंघामध्ये जास्त होणार नाही. आता जर एकूण परिस्थिती जर बघितली तर समोरचे जे उमेदवार आहेत त्यांनी सांगितलं की मी फार संपर्कात आहे किंवा मी सतत 5 वर्षामध्ये लोकांच्या डायरेक्ट जनसंपर्कात होतो, त्याच्यामुळं थोडा बहुत त्याच्या संपर्काचा त्यांना थोडा फायदा होणार आहे. परंतु आमचं बी उमेदवार जे आहे अर्चनाताई पाटील, त्याही वेगवेगळ्या माध्यम जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होत्या किंवा जिल्हा परिषद माध्यमात त्यासुद्धा संपर्कात आहेत. त्यामुळे ही खरी लढाई अजून 4-5 दिवसांना लक्षात येईल. आज तर परिस्थिती लक्षात येऊ शकत नाही की कुठले मुद्दे नरेटिव्ह असतील, कोणाचे मुद्दे निगेटिव्ह, कोणाचे पॉझिटिव्ह, याच्यावर त्या मुद्द्यावर किती लोक विश्वास ठेवतात आणि लोकांची शेवटच्या क्षणाला काय परिस्थिती हे 4 ते 5 दिवसानं इथलं चित्र समजेल.
बरोबर.
आज तर ती परिस्थिती नाही की नेमकं काय होईल. दोघंही उमेदवार तुल्यबळ आहेत आणि दोघांनीही प्रचाराची धुरा अगदी सुरुवातीच्या दिवसापासून अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि म्हणजे फॉर्म भरण्याच्या दिवसापासून हे वातावरण निर्मिती झालेली आहे. त्याच्यामुळं
पण मला म्हणजे एक प्रश्न होता की आता हे घड्याळाच्या चिन्हावरती अर्चना पाटील ह्या उभा आहेत, म्हणजे घटक पक्षामध्ये थोडं कुठंतरी वितुष्ट आलं होतं. म्हणजे आता हे शिवसेना, BJP ह्याच्यामध्ये काही उमेदवार इच्छुक होते, त्यांना डावलण्यात आलं. पुढं तिकडं उमरग्याकडं सुरेश बिराजदार असतील राष्ट्रवादीचे, हे सगळं हे नाराजीचं थोडं जे नाट्य होतं ह्याचा परिणाम काय वाटतो आपल्याला?
आणि याचा परिणाम खरं तर लोकसभेला मी मगाच सांगितलं तुम्हाला की लोकसभेला हे जे मतदान आहे नेता आणि कार्यकर्ता याच्यावर जास्त अवलंबून नसतं. जनतेच्या मनामध्ये काय आहे आणि जनता, मी तुम्हाला सांगितलं राष्ट्रीय पातळीवर काम किंवा इथलं राष्ट्रीय पातळीवर होणारं स्थानिकचं काम याच्याशी संदर्भ फक्त जनतेशी लागतो. नेता आणि कार्यकर्ता किती नाराज आहे आणि नेत्यांनी किती विरोधात काम केलं किंवा पक्षाचं काम केलं त्याच्यावर जास्त निवडणूक अवलंबून आहे. 5 ते 10% आहे त्याचा फरक, पण एवढा मोठा परिणाम होत नाही.
बरं.
ही निवडणूक आहे ही जनतेनं स्वतःच्या ताब्यात घेतलेली आहे की मला काय करायचं हे ठरवलं आहे, उमेदवार जाहीर झाले झाले. त्यामुळं आमच्यासारखे नेते किंवा काही कार्यकर्ते जर प्रचार केला तर त्याचा एवढासा परिणाम होतो, त्यात 5-10% परिणाम होऊ शकतो.
त्यामुळं ही निवडणूक जी आहे जनतेच्या ताब्यात गेलेली आहे आणि उद्याच्या 4-5 दिवसांना अजून काही मुद्दे कोणाचे काय येतील समोरच्या पक्षाचे किंवा आमच्या पक्षाचे, आमच्या उमेदवाराचे, त्याच्यावर काही परिस्थिती थोडी बहुत बदलू शकते. पण 60 ते 70% लोकांनी ठरवलेलं आहे की काय कोणाला मतदान करायचं.
आता ह्या 2 वर्षामध्ये भाजपमध्ये इन्कमिंग मोठ्या प्रमाणात झाली. आता एक सर्वसामान्य लोकांचं असं म्हणणं आहे की भाजपची जुनी जी फळी आहे ही कुठेतरी नवीन लोकांवरती नाराज आहे, मग त्याचा काहीतरी ह्या निवडणुकीत ही होईल असं काय वाटतं आपल्याला?
कसं आहे माहिती आहे का की खरं तर भाजपमध्ये सुद्धा सर्व आता जे नेते होते पूर्वीचे ते सुद्धा चांगले होते. आता काही प्रमाणामध्ये ही नाराजी झालेली आहे की नवीन आयात केलेले जे नेते आहेत ते जुन्या कार्यकर्त्याला विचारत नाहीत किंवा जुन्या कार्यकर्त्याला सामावून घेत नाहीत, ह्या गोष्टी आहेत. कारण त्याच्यामध्ये सगळेच बडे बडे नेते पक्षात आमच्या आलेले आहेत भाजपमध्ये आणि आम्हीही पूर्वी पक्षातच आलेले आहेत, पण आम्ही थोडे सिनियर आहेत. परंतु त्याच्यामुळं काय झालं की जुन्या कार्यकर्त्याला थोडं असं वाटतं आहे की हो आम्हाला विचारात घेतलं नाही, आम्हाला घेतलं जात नाही. परंतु 400 पारचा आकडा जर पार करायचा असेल लोकसभेला तर या गोष्टीची गरज होती.
हो हो
पक्षानं वरचा म्हणजे वर जो क्रायटेरिया ठरवला आहे की 400 पार आपल्याला लोकसभेला खासदार निवडून आणायचे आणि त्या संदर्भातून हा घेतलेला निर्णय आहे, तो सार्वजनिक निर्णय, सगळ्यांनी त्याला म्हणजे मान्यता दिलेली आहे.
निवडून आलं.
परंतु काही प्रमाणात या गोष्टी तुम्ही जे म्हणताय की जुन्याला नव्याला जुन्याला डावललं जातं, हे काही प्रमाणात होणार आणि होणार आहे. काही दिवसामध्ये ते होईल विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत मग सगळ्याला संधी मिळतील आणि त्यावेळेस पुन्हा हे कमी होईल वातावरण.
बरं, आता एकंदरीत सांगायचं म्हणलं तर तुम्ही पण उमेदवारीला इच्छुक होतात लोकसभेच्या आणि तुमच्याबरोबर अनेक बरेच जण होते. मग आता हे कुठंतरी तुम्हाला वाटतं की बाबा उमेदवारी भेटायला पाहिजे, मग ती तुम्हाला भेटली नाही. पुन्हा मध्यंतरी आता जे हे उमेदवार आहेत त्यांचे पती जे आहेत की आमदार राणा जगजितसिंह पाटील, त्यांच्या तुमच्या थोडेफारमध्ये काहीतरी मतभेद झाले होते, तर ह्या गोष्टीचं काय वाटतं आपल्याला?
नाही नाही, मतभेद नाही, हे वैचारिक पातळीवर थोडी विचारधारा वेगवेगळ्या असतात आणि माझा स्वभाव थोडा स्पष्ट स्पष्ट बोलण्याचा असल्यामुळं मला त्या ज्या ज्या ज्यावेळेस असं काही वाटलं त्यावेळेस मी ते बोलून दाखवलं, मी मनात ठेवत नाही. परंतु असं काही आमचं वितुष्ट किंवा वाकडं ह्या संदर्भात काही नाही. कारण कसं आहे की आम्ही एका पक्षामध्ये एकत्र काम करतो आहे, तर ह्याचा परिणाम विरोधी पक्षातल्या नेत्यावर होऊ शकतो किंवा यांचं वाकडं आहे असं आहे. त्याच्यामुळं आम्ही त्या गोष्टी जास्त लक्षात घेत नाही किंवा मी ते विचार घेत नाही. काल आता राणादा झाले ते माझी भेट झाली, या विषयावर आमचं बोलणं बी झालं. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की सोबत असणारे काही जी कार्यकर्ते आहेत एक दोघं, ते पण कानाला चिटकून असते आणि त्याच्यामुळं आमचं आणि तुमचा वाकडा असा संबंध येत नाही. परंतु हे सांगणारे जी लोक आहेत त्यांचा बी तुम्ही अभ्यास केला पाहिजे, बाबा काय सांगतायत, किंवा याच्यापूर्वी ज्या निवडणुका झाल्यात त्या प्रत्येक निवडणुकामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहेत ना, तुम्हाला असं कुठं दिसलं का? हे विषय झाले, ते त्या संदर्भात चर्चाही झाली, तो विषय बी संपला. परंतु तुम्ही आता जो प्रश्न विचारला की तुम्ही इच्छुक होता वगैरे, तर आम्ही याच्यामध्ये 3-4 जणांची मागणी होती आणि आम्ही 20 ते 25 वर्ष राजकारणात काम करतो आहे, सामाजिक काम करतो आहे. आमची मागणी का नसू नये, आम्ही मागणी असावी, परंतु ॲक्च्युली मागणी असताना बाकीच्या सगळ्याच गोष्टीचा पक्ष विचार करते, म्हणजे आर्थिक परिस्थिती किंवा ही निवडणूक एवढ्या सोप्या राहिल्या नाहीत आता.
बरोबर.
आता दाखवताना वेगळा आहे, तुम्हाला हिशेब देताना वेगळा हिशेब आहे आणि ॲक्च्युअली खर्च होताना असं इतक्या बारीक खर्च आहे आणि त्याची म्हणजे एवढी आवडावेत आहे की ते आपण बोलू शकत नाही. म्हणजे तेवढ्या निवडणुकीमध्ये त्याची आर्थिक परिस्थिती आहे का, पार्टीही बघते त्याची आर्थिक परिस्थिती आहे का, त्याचा जे स्वतःचं काही त्याचे जे संघटन आहे का, स्वतःची काही यंत्रणा आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात आणि त्याच्यातून त्यांनी निवड केली.
बरोबर. प्रभुत्व आहे, प्रभुत्व आहे का? बरोबर.
फक्त एकच थोडी गोष्ट जरा हे वाटते की एका घरामध्ये 2 उमेदवारी दिले गेले, ते तेवढं वाईट आहे, ते तेवढं पक्षानं थोडं त्याच्यात काळजी घ्यायला पाहिजे जरा निवडणुकामध्ये.
बरं. हे थोडं काळजी घेणं गरजेचं आहे.
आणि या निवडणुकामध्ये झाली ही गोष्ट ठीक आहे, पण तो सक्षम उमेदवार आमच्याकडे बी नसल्यामुळं, भाजपकडेही नव्हता तेवढा सक्षम उमेदवार, किंवा आम्ही आता राणादादाला उमेदवारी देण्याबद्दल आमचं काहीच नव्हतं, कारण राणादादा सिनियर होते आणि जिल्ह्यामध्ये संपर्क होता.
हो हो. बरोबर.
परंतु त्यांच्याच घरामध्ये उमेदवारी दिली, म्हणजे थोडी नाराजी आहे, पण ती 2-4 दिवसामध्ये निवडून जाईल, ते वातावरण असते ते तेवढं तर होऊन जाईल.
आत्ताचे जे खासदार आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार, त्यांच्या मागच्या 5 वर्षाच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला? आणि ते आता तुमच्या उमेदवारावर आरोप करतायत की बाकीचे असेल काय काम असेल किंवा काय वेगवेगळे आरोप असतात त्यांचे, काय वाटतं तुम्हाला?
मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की तसा खासदार आणि डायरेक्ट लोकसंपर्क हा विषयच येत नाही. ही जी निवडणूक आहे ही लोकसभेची आहे आणि राष्ट्रीय पातळीवरलं काम स्थानिक पातळीवर किती झालं ह्याची संबंधित आहे.
बरं.
त्यामुळं कुठल्या खासदारानं किती काम केलं आहे मला तुम्ही सांगा. यापूर्वी आता जवळजवळ 8 खासदार होऊन गेले आपले, म्हणजे 8 लोकसभा झाल्या तिथल्या, नरहरीबाई होत्या, शिवाजी बापू कांबळे होते. असं कधीच कोणाला कोणी विचारलं नव्हतं की तुम्ही किती काम केले, काय काम आहे तुमचं 5 वर्षात. शिवाजी कांबळे 2, बापू 2 वेळा होते खासदार, पुन्हा नंतर तुमचे हे 2 वेळा होते, नरहरीताई 2 वेळा होत्या. कारण त्याचं कामच ॲक्च्युली जनतेमध्ये दिसत नाही. लोकसभेच्या खासदाराचं काम जनतेत काही नसतंच. आता छोटे मोठे विषय असते DPDC वगैरे, तर हे विषय सार्वजनिक विषय, शासनाचा पैसा आला किती आणि खर्चला किती.
हे रेल्वेसारखे हे जिल्ह्याच्या विकासाचे जे मुद्दे आहेत ही मला वाटतं केंद्राचेच आहेत असं.
हे सगळे विषय केंद्राचे आहेत. तिथं फक्त आपली मांडणी की आम्हाला सोलापूर तुळजापूर पाहिजे किंवा तुळजापूर सोलापूर पाहिजे, ही जी विषय आहेत ही मांडणी तर खासदाराला करावीच लागते, कारण त्यांचे विषय आहेत. कुठलाही खासदार आला तर ज्याला काय कळत नाही त्यालासुद्धा करावं लागते आणि ती मुद्दे खासदार करतच असतात. ते म्हणजे दररोजचे मुद्दे आहेत, असे काही त्यांनी नवीन मुद्दा घेऊन काय केलं असं नाही, पण ते मुद्देच असतात, ते करतच असतात खासदार.
आता धाराशिवला रेल्वे जी आली ती कुठल्या काळात आली, कोणाच्या, कुठल्या खासदार?
ही जी रेल्वे आहे ही जी मंजुरी पाहिली आपण तर पूर्वीच्या लोकसभेला, म्हणजे मला वाटतं रवी सर असतील, त्या रवी सरच्या काळामध्ये आलेले आहे.
बरं.
आणि आता जे ह्याला बजेट आणणं किंवा ह्याला करणं ते आताच्या खासदारांनी केलेलं आहे. हे विषय ठीक आहेत ना, पण हे रेग्युलर विषय आहेत, लक्षात घ्या तुम्ही.
हो.
कारण हे केंद्र सरकारच्या याच्यामध्ये आढाव्यामध्ये किंवा मास्टर प्लॅनमध्ये हे ठरलेले विषय आहेत. आपली 25 वर्षापूर्वीची मागणी आज मंजूर होते म्हणजे फार मोठं लई काम झालं असं बी काही होत नाही.
बरोबर. बरोबर.
25 वर्षापूर्वी त्याचा पाठपुरावा झालेला आहे. काही निपाणीकरसारखा कार्यकर्ता तिथं रात्री झटलेला आहे, मोर्चे घेऊन गेलेला, आंदोलन प्रभाकर निपाणी त्यानेही जडजम केलेली आहे आणि त्याच्यामागं आम्ही होतो.
प्रभाकर हो.
त्यांना ज्यावेळेस आम्हाला सांगेल आम्हाला ही मदत करू ते आम्ही केली. सगळ्यालाच वाटत होतं रेल्वे यावी. त्यामुळे एकट्या कोण्या खासदाराचा किंवा कुठल्या लोकप्रतिनिधीचा हा विषय नाही, हा सार्वजनिक विषय आहे, जनतेचा विषय आहे. त्याच्यामुळे दळणवळण वाढेल, मार्केट वाढेल किंवा इथल्या शेतीमालाला बाहेर आपल्याला नेता येईल, एक्सपोर्ट इम्पोर्ट करता येईल. हे विषय ठीक आहे ना दळणवळणाच्या संदर्भात.
आता शेवटचा प्रश्न एक, तुम्हाला महायुतीच्या उमेदवाराबद्दल आता काय परिस्थिती आहे जिल्ह्यात, काय अंदाज आहे का?
मी तुम्हाला सांगितले की आत्ता काल परत फॉर्म भरायची शेवटची प्रक्रिया चालली, अजून 4 ते 5 दिवस लागतील की बाबा नेमकी परिस्थिती कुठल्या बाजूने आहे किंवा आमच्या महायुतीचा उमेदवार किंवा समोरचा उमेदवार. परंतु तशी जर परिस्थिती बघितली, मी तुम्हाला सांगितले की मुद्दा नरेंद्र मोदींचा आहे, यांना 400 पार करायचं. त्यामुळं नरेंद्र मोदींच्या बाबतीत ज्यांनी जे राष्ट्रीय पातळीवरची त्यांची प्रतिमा, आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांची असलेली प्रतिमा आणि आपल्या देशाला एका ह्याच्या ठिकाणी नेऊन, उच्च ठिकाणी नेऊन त्यांनी केलेलं काम, ह्या सगळ्या गोष्टी शेवटी आज पहिल्यासारखे दिवस राहिलेले नाहीत. 80 ते 85% जनता सुशिक्षित आहे. प्रत्येकाकडे सोशल मीडिया आहे, मोबाईल आहे, TV आहे घरामध्ये, सगळ्या चॅनलच्या माध्यमातून हे काम सगळ्याला दिसतं आहे. याला प्रचार यंत्रणा राबवायची तशी गरज राहिलेली नाही.
बरोबर.
तुम्ही ग्रामीण भागामध्ये जावा, मोबाईल घेऊन पारावर 4-5 पोरं बसले, ती बातमी बघत असते, मोदींनी 5व्या क्रमांकावर आपला देश नेला, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत होते.
बिलकुल.
कारण काय होतं पूर्वी की 70 ते 80% समाज हा दुसरी तिसरी पास असायचा, त्यामुळे त्यांना वाचायला बी येत नव्हतं, काही कळतही नव्हतं.
बरोबर, बरोबर.
पण आता मिनिमम 10वी पास गावामध्ये 50 ते 60% लोक आहेत आणि 10वी पास मुलाला जवळजवळ सगळं कळतं किंवा तिथल्या पालकाला सगळं कळतं.
बिलकुल.
त्यामुळे आता तो विषय राहिलेला नाही की आपला देश कुठल्या पातळीवर गेला आहे, आदरणीय नरेंद्र मोदींनी केलेलं काम हे सगळ्याला माहीत झालं. तो मुद्दा आमच्या महायुतीच्या उमेदवाराला सगळ्यात मोठा आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपला बी खासदार आपल्या खासदाराला मतदान केलं की आपण नरेंद्र मोदीला मतदान करणार आहेत. त्यामुळे हे मतदान जरी खासदाराला नाही दिलं पण त्या नरेंद्र मोदींमुळं त्यांना द्यावं लागणार आहे. त्याच्यामुळं मतदान निवड त्याची नाहीच राहत त्याच्यामध्ये.
स्थानिक पातळीचा विषय नाही. आव्हान काय कराल जनतेला?
जनतेला आव्हान मी करून आता उपयोग आत्ताच सांगितलं ना तुम्हाला, आम्ही तर महायुतीचेच आहेत, आम्ही म्हणणार की महायुतीला मतदान करा. तुमचं मतदान अर्चनाताईला म्हणजे ते नरेंद्र मोदीला जाणार आहे आणि नरेंद्र मोदीला मतदान गेलं तर तुमचा विकास होणार आहे. या सगळ्या गोष्टीचं हे असल्यामुळं आम्ही म्हणणार की नरेंद्र मोदीला तुम्ही मतदान करा, म्हणजे अर्चनाताईला करा. जरी घड्याळ असलं, महायुती असली तर घड्याळाला मतदान करणं गरजेचं आहे, कारण ते महायुतीचा एक खासदार वर नरेंद्र मोदीला पाठिंबा देण्यासाठी जाणार आहे.
धन्यवाद. एकंदरीत अण्णाचं असं म्हणणं आहे की ह्या जी निवडणुका आहेत ह्या गाव पातळी किंवा राज्य पातळीवरच्या सुद्धा नाहीत, हा विषय जे आहे ते हा देश पातळीवरचा आहे. आणि नरेंद्र मोदी यांना म्हणजे आता ते अर्थातच ते त्या पक्षाचे आहेत म्हणून त्यांनी तसं आवाहन केलं की इथं मतदान ह्यांच्या उमेदवाराला करणं म्हणजे नरेंद्र मोदीला मतदान करणं, असं त्यांचं म्हणणं आहे. श्रीराम क्षीरसागर, धाराशिव.